आणि आता थेट जाऊयात खासदार नवनीत राणा बोलत आहेत आजचं जे बजेट होता हा ग्राउंडवर होणारा ना की देशाचे लोकांना अंधारत ठेवणारा बजेट नाही आणि ग्राउंड ग्राउंडवर इम्प्लिमेंट होणारा बजेट जर आपण पाहला आदिवासीचे क्षेत्रांचे विकासपासून ग्रामीण पंतप्रधान आवास योजनाचे ग्रामीण शहरी भागला जोडणारा आणि महिलांना लखपती बनवणारा हा बजेट त्याच्यामध्ये आशा वर्कर पासनं ते अंगणवाडी आशा वर्करचे येणारा भविष्य कशा ग्रो झाला पाहिजे अंगणवाडीच्या माध्यमातून जे मुलं आहे त्यांच्या भविष्याला रिलेटेड करणारा स्मॉल स्केल इंडस्ट्रीला मजबूत करणारा आणि टॅक्समध्ये ज्या पद्धतीने रिलीफ आमच्या देशाचे लोकांना पाहिजे त्याला खूप मोठा सपोर्ट देणारा आणि देशाचे प्रधानमंत्रीजींचं जे स्वप्न आहे दोन हजार फॉर्टी पर्यंतचा बजेट हा इम्प्लिमेंट होणारा बजेट आहे ग्राउंडवर रियालिटीमध्ये काम करणारा बजेट आहे इन्फ्रास्ट्रक्चर या देशाचा मजबूत झाला पाहिजे त्याच्यासाठी हा बजेट आहे आणि अन्नदाता आमची शेतकरी शेतकऱ्यांना येणारा भविष्य त्यांच्या चांगल्या पद्धतीने मजबूत झाला पाहिजे त्याच्यासाठी बजेट आहे तुम्हाला मला वाटते देशाचे लोकांना महिलांना युवकांच्या रोजगारबद्दल जो हे बजेट आहे येणारा भविष्य त्यांना जे त्यांनी स्वप्नात पाहिलेला या देशामध्ये राहणारे नागरिक हा हकीकत मध्ये होताना करताना आपले देशाचे प्रधानमंत्री हा जो बजेट आणला त्याच्यासाठी देशाचे सगळ्या लोकांच्या अपेक्षामध्ये खरे पद्धतीने आमचे देशाचे प्रधानमंत्री उतरले